जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप 2024मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा लागलेली आहे. त्याचं कारण हे असं की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला होता, यामुळं शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रारी दाखल केलेल्या होत्या, परंतु निवडणुकीच्या पूर्वी, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मित्रांनो पीक विमा मिळेल अशी आशा शेतकरी बांधवांना होती, परंतु अद्यापही तसं झालेलं नाही. नंतर काहीला वाटत होतं की दिवाळीपर्यंत रक्कम मिळेल, 31 डिसेंबरपर्यंत मिळेल, परंतु अद्यापही अग्रिमही नाही आणि कोणताही शेतकरी बांधवांना पीक विम्याचा एक रुपयाही मिळाला नाही. परंतु आत्ता राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिलेली आहे की हा जो पीक विमा आहे, खरीप 2024चा जो पीक विमा आहे तो 31 मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. काल आमदार राहुल पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिलेली आहे, विधिमंडळात ही माहिती दिलेली आहे आणि 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो हे जर त्यांनी म्हणल्याप्रमाणे जर घडलं तर निश्चितपणे शेतकरी बांधवांना हा एक मोठा दिलासा आहे, परंतु घडेल का नाही हे आता येणारा काळ ठरवेल मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग काय म्हणलेत कृषिमंत्री जाणून घेऊया. हे जे अपडेट आहे मित्रांनो, तर ॲग्रोनी प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण हे अपडेट बघू शकता की हे अपडेट ॲग्रोनी प्रसिद्ध केलेलं आहे. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024चा पीक विमा जमा होणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून खरीप 2024ची नुकसान भरपाई देण्यासाठी 2197 कोटी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्य सरकार हिस्सा विमा कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप 31 मार्च पूर्वीच करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधिमंडळात दिली आहे. कोकाटे म्हणाले की 31 मार्च पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात येईल. राज्य सरकारकडून विम्याचा हप्ता कंपनीला उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे वित्त विभागाकडून निधी मंजूर करून घेण्यासाठी वेळ लागेल, परंतु 31 मार्चपूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप 2024चे विमा भरपाई रक्कम जमा करण्यात येईल, अशी ग्वाही कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार राहुल पाटील यांनी मात्र राज्य सरकारवर टीका केली आहे. पाटील म्हणाले, खरीप पीक विमा ऑगस्ट महिन्यात जमा होणं अपेक्षित होतं, पण राज्य सरकारने विमा कंपन्यांना वेळेवर हिस्सा दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा विमाही वेळेवर मिळाला नाही, असंही पाटील म्हणाले. तसेच पीक विमा कंपन्या मंजूर पीक विमा ही शेतकऱ्यांना वाटप करत नाही, बँकाकडून त्यावरील व्याज घेतात, परंतु शेतकऱ्यांना विमा देत नाहीत. याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश विटेकर यांनी लक्ष वेधले.
खरीप हंगाम 2024चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही. शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित पीक विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आला. आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार राजेश विटेकर आणि भाजपचे आमदार श्वेता महाले यांनी लक्षवेधी उपस्थित केली. त्यावर उत्तर देताना कृषिमंत्री कोकाटे बोलत होते. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसला. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या सूचना कंपन्यांना दिल्या. काही भागात पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही खरीप 2024चा पीक विमा मिळाला नाही. राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचा आरोप शेतकरी नेते करत आहेत. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.